नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झालं आम्ही माझ्या सासरी आलो नव्हतो. तर स्वप्नीने प्लॅन बनवला की चल एक दिवस राहूया तिथे आणि घराचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे तर तेही बघूया की कुठपर्यंत आलेलं आहे. तर सकाळी सकाळी शर्विलची अशी जी मस्ती सुरू होती. तर हे जे घर आहे हे भाड्याने घेतलेलं घर आहे. तिथे सध्या माझे सासू सासरे राहतात आणि जवळच घर आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कन्स्ट्रक्शन दाखवणार आहे की काम कुठंपर्यंत आलेलं आहे. कारण लास्ट टाईम जेव्हा मी आलेले होते तेव्हा मी तुम्हाला शेअर केलेलं होतं की घराचं बांधकाम सुरू आहे आणि तेव्हा जस्ट बांधकाम सुरू झालेलं होतं आणि आता त्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. या घराच्या इथे आजूबाजूला बरीच शेती आहे आणि झाडी आहे. तर तिथे असं सकाळीच माकडांची चांगलीच टोळी जमलेली होती आणि खूप माकडे होती, त्यांची छोटी छोटी पिल्लंसुद्धा होती. आणि शर्विलने याआधी कधी असं माकड खूप जवळून नाही बघितलेलं. तर घरामध्ये जे काही भाकरी म्हणजे उरलेली भाकरी चपाती जे शिल्लक होतं ते असं माकडांना खाऊ घालत होतो आम्ही, जेणेकरून ते जवळ येईल आणि शर्विल बघू शकेल. तर शर्विल ही गोष्ट खूप एन्जॉय करत होता.
काय व्हिडिओ रेकॉर्ड नाही झालेला का?
तिकडे पत्र्यावर येतील, पत्र्यावर टाकलं तर.
हय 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 ए, आई खेचल ती चावी, चावी खेचल आई, बंद कर.
ठीक आहे. आलं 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 आलं.
ठेव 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 ठेव.
आता येईल. मोठं झालं बघ लोट्या. पळा.
सकाळी अशी मजा मस्ती झाल्यानंतर आम्ही दुपारी शर्विलला घेऊन घर बघण्यासाठी निघालो. तर जे भाड्यानं घर घेतलेलं आहे तिथून जे आमचं कन्स्ट्रक्शन चालू आहे तर ते समोरच आहे. तर इथून पण तुम्हाला दिसेल की घर तयार आहे. आणि इथे बघा शर्विल असं बाहेरच वाळूमध्ये खूप खेळत होता. तर तोपर्यंत म्हटलं चला एक घराची टूर करून आणूया. तर हे जे आहे ते घर आहे, ते अतिशय कमी जागेत आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं उंच बांधावं लागलं.
कारण गावामध्ये जी जागा आहे ती लहान आहे आणि आम्ही जर सगळे घरातली माणसं जर एकत्र जमलो तर ती तेवढीशी जागा पुरेशी नाही आहे. तर त्याच्यामुळे अशा कमी जागेत जर घर बांधायचं असेल तर ते वरती चढवण्याशिवाय पर्यायच नव्हता. तर हा जो आहे तो किचन एरिया आहे. तर इथे किचनचं बऱ्यापैकी कामही झालेलं आहे आणि तुम्हाला दिसेल आता इथे किचन कट्टा पण तयार आहे आणि बरेचसे रॅकसुद्धा बनवलेले आहेत की जिथे भांडी ठेवू शकतो. बाहेरचा जो हॉल आहे तिथूनच वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी पायऱ्या काढलेल्या आहेत, म्हणजे जिना आहे आणि तिथूनच वरती गेल्यानंतर दोन रूम लागतात. तर ह्या दोन्हीही आहेत त्या बेडरूम केलेल्या आहेत आणि ते खूप जास्त उजेड पण आहे कारण रिकामा स्पेस आहे आजूबाजूला, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता असा पूर्ण म्हणजे दिवसासुद्धा अशी लाईट लावण्याची बिलकुल गरज नाहीये. त्याच्यामुळे अतिशय छान असं वारा पण वाहता आहे इथे आणि खूप जास्त उजेडही आहे. तर ही एक रूम आहे, इथे अजून फरशा बसवलेल्या नाहीयेत. तर ही एक बेडरूम आहे. तर अशा दोन बेडरूम आहेत पहिल्या मजल्यावरती आणि इथेही थोडंसं सामान ठेवण्यासाठी वरती जागा केलेली आहे. आणि याच्यावरती दुसऱ्या मजल्यावरती तिथे सुद्धा एक रूम आहे. तर आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या मजल्यावरती आणि इथे सुद्धा एक रूम तयार केलेली आहे आणि सोबतच एक बाथरूम सुद्धा आहे. कारण जर घरात लोक जास्त असेल तर एकच वॉशरूम इनफ नाही आहे, तर त्याच्यामुळे एक एक्स्ट्रा वॉशरूम असायलाच हवं. तर या कारणाने वरच्या रूममध्ये सुद्धा एक वॉशरूम ठेवलेला आहे, तयार केलेला आहे. आणि जो बाहेरचा एरिया आहे तिथं वॉशिंग मशीन वगैरे ठेवू शकतो, कारण इथूनच वरचा टेरेस किंवा ओपन स्पेस जवळ आहे, तर त्याच्यामुळे ते सोयीचं होऊ शकेल. आणि ते पुढे रिकामा स्पेस ठेवलेला आहे आणि इथून वरती आपला लोखंडी जिना तयार केलेला आहे तो टेरेसवरती जाण्यासाठी. आणि इथून तुम्हाला गावचा व्ह्यू दिसेल. इथून अतिशय सुंदर गाव दिसतं, बघा अतिशय छान असं गाव आहे. आणि इथे एवढा जास्त वारा वाहत असतो, अतिशय छान वाटतं असंच बसण्यासाठी किंवा वारा खाण्यासाठी. आणि सायंकाळच्या वेळेला इथं जर तुम्ही बसाल तर खूप जास्त पक्षी बघायला भेटतात. आणि आम्ही आत्ता तिथे होतो तेव्हा तर आम्हाला पोपटांचा थवा, म्हणजे इतके सारे पोपट असे हिरव्या कलरचे, पोपटी कलरचे मस्त दिसत होते. तर असं सगळं गावच्या ठिकाणी बघायला भेटतं आणि तीच खूप आनंदाची गोष्ट असते. ज्या गोष्टी शहरात आपण नाही बघू शकत आहे त्या अशा गावच्या ठिकाणी बघू शकतो. स्वप्नील आहेत, त्यांनी या घराचा एक ड्रोन शॉटही घेतलेला आहे जो बाहेरून घेतलेला आहे. तर त्याची मी शॉर्ट लवकरच अपलोड करेन, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा. अजूनपर्यंत चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.